ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
Chhatrapati Shivaji Maharaj हे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहे. त्यांची जयंती मोठ्या उत्साहानं आपण सर्वजण दरवर्षी साजरी करतो. यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे phulgaon येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. ढोल पथकाच्या गजरात छत्रपती shivaji maharaj आणि मावळ्यांची वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. सहावीची विद्यार्थिनी निर्झरी पारधी हिनं महाराजांवरील povada सादर केला. यावेळी शाळेचे प्राचार्य पी शॉफिमॉन, उपप्राचार्य सुरेश पाटील आदी शिक्षक उपस्थित होते. नीता सूर्यवंशी, शिक्षिका रेश्मा मांढरे व माही बामणीकोट यांनी विद्यार्थ्यांची वेशभूषा केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका वनिता मस्के यांनी केलं, तर सविता लोखंडे यांनी आभार मानले.